तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची अतिशय महत्त्वाची अपडेट आणि सगळ्यात मोठा आतापर्यंतचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघा, सर्व माता आणि बहिणी, ज्या माता बहिणींनी लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे आणि ज्यांना पैसे आलेले आहेत आणि ज्यांना नाही आलेले अशा सर्व बहिणींसाठी आणि ज्यांनी फॉर्म भरलेला नाही आहे अशा सर्व बहिणींसाठी, अशा प्रत्येक माता बहिणींसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तर लाडक्या बहीण योजनेचे जे काही पैसे तर ती संक्रांतीची खुशखबर म्हणून उद्या संक्रांत असल्यामुळं आजच तुमच्या बँक खात्यामध्ये 9 वाजता 2100 रुपये जमा केल्याचं या ठिकाणी मॅसेज येण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर 9 वाजता तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे डिपॉझिट होऊन जाणार आहेत. तर आता बघा, कोणकोणत्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 9 वाजता पैसे डिपॉझिट होतील 2100 रुपये आणि महत्त्वाचं म्हणजे मागचे 1500 रुपये, तर टोटली तुमच्या बँक खात्यामध्ये एवढे पैसे जमा होणार आहेत. तर आता हे जे पैसे, तर हे पैसे आहेत 3600 रुपये. तर हे कोणत्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत 9 वाजता. आणि महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा आता जवळपास 60 लाख महिलांना या योजनेपासून लाभ मिळणार नाहीये. तर 60 लाख महिलांचे फॉर्म होतील बाद, फॉर्म होतील रद्द. आता कोणकोणत्या बहिणी आहेत आणि या 6 जिल्ह्यांमध्ये मोठ्या तक्रार आल्यामुळं 60 लाख महिलांचे फॉर्म रद्द होणार आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे 10 जिल्ह्यांमध्ये पैशांची वाटप केली जाणार आहेत. सर्व तो जे काही मुद्दे आहेत मी तुमच्या लक्षात आणून देणार आहे आणि क्लिअर करून देणार आहे. तर जी काही ऑफिशियल अपडेट आलेली आहे या व्हिडिओमध्ये आपल्याला 3 ते 4 अपडेट पाहायच्या आहेत. 10 जिल्ह्यांमध्ये गिफ्ट आणि महत्त्वाचं म्हणजे पैशांची वाटप केली जाणार आहे आज 9 वाजता. उद्या संक्रांत असल्यामुळं तुमच्या बँक खात्यामध्ये 1500 आणि 2100 असे टोटल 3600 रुपये डिपॉझिट केले जाणार आहे. तर हे कोणत्या बहिणींना भेटणार आहेत आणि 60 लाख महिलांचे कोणत्या कोणत्या महिलांचे अर्ज रद्द केले जाणार आहे आणि योजनेसाठी नवीन फॉर्म भरायला कधीपासून सुरुवात होणार आहे, तर सगळ्या गोष्टींबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. तर तेच मी तुम्हाला डिटेलमध्ये या व्हिडिओच्या आत देणार आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे प्रत्येक माता आणि बहिणींसाठी, त्यामुळं सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला तर जो काही निर्णय घेण्यात आलेला आहे तो त्यांनासुद्धा कळायला पाहिजे. तुम्हाला जर पैसे येत नाही आणि तुम्हाला पैसे येत आहे तर हे कशामुळे येत आहे आणि कशामुळे येत नाही आहे हे सगळं तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी या व्हिडिओला पूर्णपणे शेवटपर्यंत पहा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा माता आणि बहिणींनो, सगळ्यात अगोदर तुमच्या एक लक्षात मी आणून देतो. बघा, तुम्हाला जे काही लाडक्या बहीण योजनेचा पैसा मिळत आहेत तर त्या योजनेमागं भरपूर बहिणींनी फॉर्म भरलेला आहे. जवळपास 2 कोटीच्या वरती बहिणींनी फॉर्म भरलेला आहे आणि त्याच्यामुळंच हा जो काही निर्णय आहे तर हा त्यांच्यासाठी नवीन निर्णय व नवीन आदेश लागू करण्यात आलेला आहे. आणि तो जो काही आदेश आहे त्या आदेश व नियमामध्ये जर तुम्ही बसत असाल तरच तुम्हाला इथून पुढं जानेवारी 2025 पासून लाडक्या बहीण योजनेचे हप्ते भेटतील. आणि याच्या पुढं समजा जर तुम्ही या नियममध्ये बसत नसाल तर तुम्हाला भेटणार नाहीये, हे आताच तुम्हाला मी क्लिअर करून देतो. आता मी व्हिडिओमध्ये तुम्हाला अपडेट देतो. आता बघा, सगळ्यात अगोदर तुम्हाला जर मागचे हप्ते आलेले नसतील तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगतो आणि नवीन अपडेट काय आलेली आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. अगोदर लक्षात घ्या की 6 जिल्ह्यांमध्ये तक्रार करण्यात आलेली आहे आणि 60 लाख महिलांचे अर्ज रद्द केले जाणार आहे. आता त्या कुठल्या महिला आहेत ते पण मी तुम्हाला सांगतो. तर बघा, जवळपास ज्या महिलांच्या नावामध्ये मिस्टेक झालेली आहेत, आता समजा तुमचं जे काही नाव असेल त्याच्यामध्ये तुमचं नवऱ्याचं किंवा तुमचं सरनेम चुकीचं असेल किंवा समजा तुमचा आधार कार्ड नंबर चुकीचा असलेला असेल, आता समजा अशा अनेक महिलांसोबत असा प्रकार घडलेला आहे आणि त्याच्यामुळंच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे डिपॉझिट होत नाहीये. काहींचा आधार नंबर चुकीचा आहे, काहींचा मोबाईल नंबर, त्याच्यानंतर काहींचं नाव चुकीचं आहे, त्याच्यानंतर काही बहिणींचं या ठिकाणी जे काही वार्षिक उत्पन्न आहे ते 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोललोय. आता समजा तुम्ही जर त्याच्या ठिकाणी म्हणजे ज्यावेळेस फॉर्म भरला तिथं तुम्ही टाकलेलं नाहीये तरीसुद्धा ते ऑटोमॅटिकली शासनाला कळतं. आता काही बहिणींचे जे काही हजबंड आहेत ते सरकारी नोकरीला आहे, आता सरकारी नोकरीला आहे म्हणजे त्या ठिकाणी शासनाला ते कळून जातं आणि त्याच्यामुळंच फॉर्मची जी काही छाननी आहे ती अतिशय कठीण पद्धतीने सुरू होती आणि त्याच्यामुळंच तुमचं जो काही नाव आहे ते यादीमधून रद्द केलेलं आहे. आणि जवळपास अशा 60 लाख महिला आहे की त्यांचं नाव यादीमधून बाद करण्यात आलेलं आहे, काढण्यात आलेलं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे अजून कोणाला पैसे भेटणार नाहीये याचं दुसरं कारण काय आहे की आता समजा काही ज्या बहिणी आहेत, काही बहिणींना या ठिकाणी आणि त्यांच्या घरच्यांना वर्षाला या ठिकाणी जवळपास 12,000 रुपये दिले जात आहे. तर त्याची जे काही कारण आहे ते नमो या ठिकाणी शेतकरी योजना आहेत, नमो शेतकरी योजना, त्याच्यानंतर PM किसान योजना. जर समजा तुमच्या घरामध्ये या योजनेचा कोणी पण लाभ घेत असेल, आता समजा काही बहिणींना संजय गांधी योजनेचा लाभ भेटत आहे, संजय गांधी, तुम्हाला जर 2-2 3-3 शासन योजनेचा लाभ भेटत आहे तर तुम्हाला तो लाभ दिला जाणार नाहीये. आणि समजा तुम्हाला लाडक्या बहिणीचा पण पाहिजे तर तुम्हाला तो लाभ दिला जाणार नाहीये. त्याच्यामुळं तुमच्या या बाकीच्या योजना सुरू राहतील आणि लाडक्या बहीण योजनेमधून तुमचं नाव बाद केलं जाणार आहे. तर अशा सर्व ज्या काही बहिणी आहेत ते शासनाच्या नियमामध्ये बसत नाहीये, त्यांचं या ठिकाणी त्यांची पात्रता आणि त्याच्यामुळंच त्यांचे फॉर्म रद्द करून या ठिकाणी त्यांना योजनेचा लाभ दिला जात नाहीये आणि म्हणूनच त्यांना डिसेंबरचा पण हप्ता आला नाहीये, जानेवारीचा पण आला नाहीये. अशा भरपूर बहिणी आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात घ्या, तुम्ही नमो योजनेमध्ये बसता किंवा PM किसान किंवा संजय गांधी योजनेचा लाभ घेताय किंवा तुम्ही विधवा पेन्शन घेताय किंवा तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, तर अशा अनेक या ठिकाणी अटी या कारणांमुळे तुमचा फॉर्म रद्द करण्यात आलेला आहे आणि अशा अनेक क्युरीज समोर आलेल्या आहेत बहिणींनो 10 जिल्ह्यांमध्ये. आता महत्त्वाचं म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये पैशांची वाटप करण्यात आलेली आहे आणि 2 गिफ्ट तुम्हाला काय भेटणार आहे सर्व काही तुम्हाला सांगतो. 2100 रुपये प्लस 1500 रुपये कधी बँक खात्यात डिपॉझिट होतील ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, उद्या संक्रांत आहे आणि जवळपास भरपूर बहिणींचा हा प्रश्न होता की सर उद्या संक्रांत आहे आणि पैसे कधीपर्यंत येतील. तर उद्या संक्रांत असल्यामुळं जो काही निर्णय झालेला आहे तर तो निर्णय काय आहे की तुमच्या बँक खात्यामध्ये जवळपास आज 9 वाजता म्हणजे 14 जानेवारीची अपडेट आहे, 14 जानेवारी, तर आज तुमच्या बँक खात्यामध्ये ठीक 9 वाजता लाडक्या बहीण योजनेचा हप्ता जमा होईल 2100 आणि प्लस 1500 रुपये असे टोटल 3600 रुपये तुमच्या बँक खात्यात डिपॉझिट होणार आहे. त्या संदर्भात निर्णय घेण्यात आलेला आहे. आता महत्त्वाचं म्हणजे कोणत्या बहिणींच्या बँक खात्यात जमा होईल ज्या लाडक्या बहीण योजनेसाठी पात्र आहे आणि जे काही मी तुम्हाला अगोदर सांगितलं की कोणत्या बहिणींना कोणाचा फॉर्म कशामुळे रद्द केला जातोय या कारणा आणि हे जे काही नियम आहेत, हे जे काही निर्णय आहेत त्या निर्णयांच्या व्यतिरिक्त ज्या पात्र आहेत त्यांच्याच बँक खात्यात पैसे जमा होतील, अन्यथा अदरवाईज दुसऱ्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार नाहीत अजिबात. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता तुम्ही याच्यासाठी पात्र आहेत किंवा नाही हे तुम्हाला ऑटोमॅटिकली म्हणजे डायरेक्ट तुम्हाला लक्षात येऊन जाईल की समजा तुमच्या घरामध्ये कोणी नमो किसान किंवा नमो शेतकरी, PM किसान, संजय गांधी योजनेचा लाभ घेतोय म्हणजे तुम्हाला या लाडक्या बहीण योजनेचा हप्ता भेटणार नाही, तुमचा फॉर्म डायरेक्टली बाद केला जाईल, रद्द केला जाईल. त्यामुळे संभ्रममध्ये राहू नका. मी तुम्हाला आता बोललो की 2100 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये आज ठीक 9 वाजता जमा होतील. संक्रांतीची खुशखबर आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे 2 गिफ्ट या ठिकाणी अनेक जिल्ह्यांमध्ये वाटण्यात आलेले आहेत. तर गिफ्ट म्हणजे महत्त्वाचं तुम्हाला संक्रांतीच्या शुभेच्छा देण्यासाठीच हे पैसे पाठवले जाते. लाडक्या बहिणींसाठी हा शासनाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं आधार लिंकिंग बाकी असेल तर आधार लिंकिंग करून घ्या. तुमच्या बँक खात्यामध्ये आतापर्यंत थांबलेले सर्व पैसे जमा होतील. आणि काही बहिणींचा असा प्रश्न होता की सर लाडक्या बहीण योजनेचा नवीन फॉर्म भरता येऊ शकतो का? अजूनपर्यंत कुठलीही अपडेट नाही आहे. जर शासनाने विचार केला तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरता येऊ शकतो. त्याच्यासाठी वयाची अट आहे तुम्हाला या ठिकाणी 21 वर्ष, एका घरामध्ये 2च महिला लाभ घेऊ शकतात, 2पेक्षा जास्त महिला लाभ घेऊ शकत नाही आहे, अशा अटी याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहे. आणि फॉर्म भरायला जेव्हा नवीन परिपत्रक जाहीर होईल त्यावेळेस मग फॉर्म तुम्ही भरू शकतात. I hope सर्व काही लक्षात आलं असेल. पैसे तुम्हाला आज ठीक 9 वाजता बँक खात्यामध्ये क्रेडिट होऊन जातील. जर पैसे समजा तुम्हाला आले नाही आहे तर पैसे तुम्हाला संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी पैसे भेटणार आहेत, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर ज्या बहिणी या योजनेसाठी पात्र आहेत अशा सर्व बहिणींना पैसे आज ठीक 9 वाजता त्यांच्या बँक खात्यात क्रेडिट होतील. 2100 प्लस 1500 रुपये सर्वांना मेसेज येईल आणि सर्वांना आपल्या चॅनल गव्हर्नमेंट जॉब गुरुजीतर्फे व माझ्यातर्फे तुम्हाला व तुमच्या परिवाराला संक्रांतीच्या शुभेच्छा. I hope video लक्षात आला असेल. आता याच्यामध्ये काही नशीन समजलेलं तुमच्या यामध्ये तर कमेंट करा. व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेलच लाईक करा, जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा.
आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.